नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किरण आचार्य, आचार्य dairy farm आज आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा आपला व्हिडिओचा एक विषय पण तेवढाच खूप महत्त्वाचा आहे आणि सगळ्या आपल्या शेतकरी बंधूंच्या दैनंदिन जीवनातला हा विषय आहे. तो विषय म्हणजे उन्हाळ्यामध्ये आम्ही जनावरांची कशा पद्धतीने काळजी घ्यावी, उन्हाळ्यामध्ये आमच्या जनावरांचं आम्ही आरोग्य कसं ठेवावं, हे जे आपले विषय असतात, हे दोन विषय आपल्याला ह्या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये खूप आणि खूप तारेवरच्या कसरतीसारखं आपल्याला त्याच्यामध्ये सगळं काम करावं लागतं. मित्रांनो, आता उन्हाळा दिवसेंदिवस वाढत चाललाय, तापमान सुद्धा वाढत चाललंय. आज आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्ये उन्हाळ्याची जी झळा म्हणतो, जी लाई म्हणतो, ती आता आपल्याला जाणवायला लागली आहे. मार्च चालू झालेला आहे. आता या कालावधीमध्ये जर का आपण बघायला गेलो तर आपल्याला एकीकडे दुधाची असलेली प्रचंड मागणी आणि त्याचबरोबर आपल्याला एकीकडे आपल्या जनावरांची घ्यायची काळजी, ह्या दोन्ही गोष्टींचा समतोल आपल्याला आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आणि आपल्या dairy जीवनामध्ये, डेअरीच्या आपल्या सगळ्या व्यापारामध्ये आपल्याला ही कसरत करावी लागते. आता महाराष्ट्रामध्ये जर का आपण बघायला गेलो तर आपल्याला हिरव्या चाऱ्याची कमतरता सगळीकडेच जाणवतीये. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या जनावरांची आपण काय काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीने घेतली पाहिजे आणि काय काय लक्षणं आपल्याला जनावरांची जे आरोग्य म्हणतो ते ढासळतं कशा पद्धतीने, ह्याच्यावर आपण पहिल्यांदा बघू आणि त्याच्यावर आपण पुढे जाऊन काय मार्ग काढायचा, कशा पद्धतीने त्यांची आपण काळजी घ्यायची, ह्याच्यावर सुद्धा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, आज आपण जर का बघायला गेलो तर ह्या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये सर्वात मोठी जी समस्या येते जनावरांमध्ये ते म्हणजे त्यांना येणारा ताप असेल, कणकणी असेल, अशक्तपणा असेल आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जनावरांना लागणारी उन्हाळी, की ज्याच्यामध्ये आपल्याला दिसून येणारी लक्षणं ही खूप महत्वाची आहेत मित्रांनो. आणि ती आपल्या गोठ्यामध्ये, आपल्या डेअरीमध्ये आपण आपल्या जनावरांकडे काळजीपूर्वक ही सगळी लक्षणं बघत चला, ती ऑब्झर्व करत चला आणि त्याच्यावर कोणत्या ना कोणत्या पद्धतीने मार्ग काढणं हे आपलं काम आहे. मग ही लक्षणं जर का आपण बघायला गेलो तर त्याच्यामध्ये जाणवतं आपल्याला जनावरांच्या डोळ्यातून कंटिन्यू पाण्याची धार लागणं, नाकावर जो म्हणतो की एक प्रकारे चांगला ओलसरपणा पाहिजे, घाम आलेला पाहिजे, ती पूर्ण नाकपुडी त्यांची कोरडी पडलेली असती. अक्षरशः तोंडातून म्हणजे त्यांना पाणी हवंय म्हणून अक्षरशः लाळ गळत असती, थकवा आलेला असतो. एकीकडे त्यांना आपण जे खायला देतोय, आंबोन असेल किंवा आपला चारा असेल, ते सुद्धा ते खायला टाळत असतात, कारण की शरीरामध्ये ताकदच नाहीये, रोगप्रतिकार शक्ती नाहीये आणि ह्या सगळ्याचा दुष्परिणाम आपल्याला दुधावर झालेला दिसतो. मग आपण याच्यावर कसा पद्धतीने तोडगा काढू शकतो, काय याच्यावर आपण त्याच्याकडे कशा पद्धतीने पाहू शकतो, कशा प्रकारे आपण त्यांची काळजी घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये जमलं तर हिरव्या चाऱ्याचं जे प्रमाण आहे, आपण हिरवा चारा बघतो, माझ्या इथं ऊसाची शेती आहे त्यामुळं माझ्याकडे ऊसाचं वाड आहे आणि ह्या ऊसाच्या वाड्याचं प्रमाण आता माझ्याकडे ऊसाचा वाडा अवेलेबल आहे, मग त्यामुळे माझ्याकडे जो चारा अवेलेबल आहे तो मी तुम्हाला दाखवतोय. ह्याच्यामध्ये तुम्ही ऊसाच्या चाराचं प्रमाण आहे म्हणजे हिरव्या चाऱ्याचं प्रमाण आपण हे जास्ती स्वरूपात त्याला देऊ शकतो की ज्याच्यातून तुम्हाला त्याच्यामधून अन्नद्रव्य जी आहेत हे रस स्वरूपामध्ये, त्याच्यामध्ये क्षार असतील, हे सगळे त्या जनावरांना त्या स्वरूपामध्ये हिरव्या चाऱ्यातून तुम्हाला मिळतील आणि त्यांना थोडी तरी एक तजेलदारपणा येईल, थोडी ताकद मिळेल. हिरवा चारा जो आहे तो आता माझ्याकडे जो आहे ते गव्हाचं काड आहे, तुम्ही बघताय माझ्याकडे, त्याला आपण गव्हाची तुडी म्हणतो सुक्या चाऱ्यामध्ये. मग हे आता माझ्याकडे अवेलेबल आहे, हे मी साठवून ठेवलेलं आहे, हे मी आता वापरतोय. मग ह्याच बरोबर हिरव्या चाऱ्यामध्ये आपण काय देऊ शकतो, तर ऊसाचं वाडा असेल, त्यानंतर सुपर नेपियर असेल, मक्याची आपलं हिरवी कुट्टी असेल, हे आपण कुट्टी करून जनावरांना थोडं जास्ती प्रमाणात देऊ शकतो, कारण की त्याच्यातून आपल्याला पाण्याचं प्रमाण त्यांच्या शरीरामध्ये थोडं जास्ती गेलं पाहिजे, थोडी त्यांना एनर्जी मिळाली पाहिजे. याचबरोबर मित्रांनो आपण अजून काय करू शकतो, तर त्यांच्या आहारामध्ये आपण पाहू शकतो, इथं माझ्याकडे सेंदव मीठ आहे, ज्याला आपण गुलाबी मीठ म्हणतो, हे सेंदव मीठ आहे. त्याच्यानंतर थोडा त्यांच्या आंबोनामध्ये आपण खायचा सोडा सुद्धा देऊ शकतो की ज्याच्यातून त्यांना क्षार चांगले मिळतील, त्यानंतर त्यांना आयोडीनचं प्रमाण चांगलं मिळेल. त्याचबरोबर त्यांना सोड्यामुळं पोटामध्ये गॅसेस होणं, गॅस्ट्रिकचा त्रास होणं, पोट डेंबारणं, अपचन होणं यासारख्या व्याधीपासून ते थोडे लांब राहतील आणि ते जे आहार घेतात तो सगळा आहार हा त्यांना चांगल्या स्वरूपामध्ये पचवता येईल. जे त्यांनी खाल्लेलं आहे ते त्याच्या किमान अंगाला तरी लागेल, या स्वरूपामध्ये आपण देऊ शकतो. आणि या कालावधीमध्ये शरीरामध्ये उष्णता निर्माण होईल असे आपण पदार्थ देणं थोडं टाळलं पाहिजे, की ज्याच्यामध्ये आपण शेतकरी म्हणतो की आम्ही तेल आणि गुळ रेग्युलर देतो, तर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तेल गुळ ह्याचं प्रमाण आपण कमीत कमी दिलं पाहिजे.
तर आपण काय करू शकतो, तर आठवड्यातून 2 वेळा फक्त हे माझ्याकडे मोहरीचं तेल, सरसोचं तेल म्हणतो आपण मोहरी, मग हे मी किती देऊ शकतो, तर साधारणपणे 100 ml चहाचा जो आपला कप आहे एवढा चहाच्या कपचं जे त्या प्रमाणात तेल आहे, हे तेल फक्त तुम्ही त्या आंबोनात टाकून देऊ शकता त्या जनावरांना. तर अशा पद्धतीने आपण आपल्या जनावरांची काळजी घेऊ शकतो. याच्यामध्ये सगळ्यात मोठी जी गोष्ट येते, मग या कालावधीमध्ये आम्ही काय केलं पाहिजे, तर ह्या सगळ्या आजारांमुळं आपल्याला आपले जनावरं ही दुधावरनं कमी पडायला लागतात. त्यांना सगळ्यात मोठी जी समस्या येते ती म्हणजे पाण्याची कमतरता, शरीरामध्ये पाणी कमी पिणं. मग जर आपण त्यांच्या आंबोनामध्ये मिठाचा वापर चांगला केला, थोडं सोडायचा, एक दिवस मीठ एक दिवस सोडा, असं आपण जरी त्यांना साधारणपणे 25-30 ग्रॅम जरी एका जनावरांच्या हिशोबाने जरी टाकलं तरी त्यांना त्याच्यातून चांगली तहान लागेल, भरभरून पाणी पितील. आणि ह्या कालावधीमध्ये जमलं तर मित्रांनो आपल्या गाई म्हशींना दिवसातून किमान 2 वेळा तरी आपण त्यांना आंघोळ घातली पाहिजे. किमान आंघोळ म्हणण्यासारखं मी आपल्याला प्रॉपर पाईप लावून आणि त्यांना आपण स्वच्छ जे करतो त्या प्रकारे नाही, किमान 2-2 बादल्या 3-3 बादल्या पाणी आपण मगनी त्याच्या अंगावर सुद्धा मारू शकतो ना. जाता येता दुपारच्या वेळेस आपण सकाळी आपली कामं सगळे आटोपली, दुपारी आपलं जेवण वगैरे झालं घरामध्ये, एक 5 मिनिटं आपण गोठ्यामध्ये चक्कर मारली तर एक 2-3 बादल्या फक्त तिथल्या तिथं पाणी घेतलं आणि सगळ्या जनावरांच्या अंगावर टाकलं तरी त्यांना थंडावा मिळेल, गारवा मिळेल, की ह्याच्यातून त्यांना थोडं एक तजेलदारपणा येईल, त्यांना थोडा आराम होईल. येणारी ही जी बाहेरनं लाई आहे उन्हाची, ही लाई मित्रांनो आपल्याला त्याचं कुठंतरी ती रोखता येईल. मग ह्याच्याने त्यांच्या शरीरामध्ये चांगलं प्रमाणामध्ये जर आपण चाऱ्याचं नियोजन चांगलं केलं, आंबोनाचं नियोजन चांगलं केलं आणि हे जे आपण आता बघितलं मीठ असेल, सोडा असेल, ह्याचं प्रमाण जर का आपण चांगलं ठेवलं तर आपली जनावरं ही निरोगी राहतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो ह्याच्यामध्ये आपण अजून एक घटक हा कंपल्सरी आपल्या आंबोनामध्ये जनावरांमध्ये वापरत जा, ते म्हणजे मिनरल मिक्सचर. ते कोणत्याही कंपनीचं असू दे, साध्यातल्या साध्या कंपनीचं काही अडचण नाही, पण मिनरल मिक्सचर आपण देण्यामागचं जर कारण बघितलं तर मिनरल मिक्सचर शरीरातली जी झालेली झीज आहे, ज्या उणीव आहेत, जी कमतरता आहे की जी आपल्याला आपल्या सगळ्या आंबोन चारा ह्याच्यातून मिळत नाहीये, पण ही कमतरता आपण कुठून भरू शकतो, भरून काढू शकतो बाहेरून, तर ती मिनरल मिक्सचर मधून काढू शकतो. किमान त्याला आठवड्यातून 2 वेळा 3 वेळा जर चांगल्या दुधारू जनावर असतील, चांगल्या मोठ्या क्वांटिटीमध्ये दूध देत असतील तर आठवड्यातून 3 वेळा 50 ग्रॅम का होईना आपण त्यांच्या आंबोनामध्ये मिनरल मिक्सचर टाकून देणं अत्यंत गरजेचं आहे.
या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीने जर का आपण आपल्या जनावरांची दक्षता घेतली तर आपली जनावरं ही तजेलदार, निरोगी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांची रोग प्रतिकार शक्ती जेवढी चांगली तेवढी आपली जनावरं मित्रांनो सुदृढ राहणार आहेत. त्यांच्या शरीरामध्ये अशक्तपणा कमी राहणार आहे. त्यामुळे त्याचाच परिणाम आपल्याला कुठं जाणवणार आहे तर या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये आपल्याला मार्केटमधून जी असणारी प्रचंड दुधाची मागणी, ही दुधाची मागणी सुद्धा आपल्याला पुरवता आली पाहिजे. तर ही आपल्या गोठ्यातली दुधाची जनावरांची पातळी सुद्धा, ती लेवल म्हणतो आपण दुधाची, ही मेंटेन राहायला तुम्हाला चांगल्या पद्धतीने मदत मिळेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपले आचार्य डेअरी फार्मच्या चॅनलला तुम्ही नेहमी नवनवीन व्हिडिओ पाहत असता. अशा पद्धतीने हे सुद्धा व्हिडिओ आपले मित्रपरिवार असेल सगळ्यांमध्ये आपण आपल्या शेतकरी बंधूंमध्ये हे पोहोचवण्याचं आपण याद्वारे काम करूया. आणि आपला चॅनल जर का कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे नवनवीन चांगले व्हिडिओ ज्याच्यातून आपल्याला कुठेतरी एक ज्ञानाची शिदोरी आपल्याला त्याच्यातून मिळेल, अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला त्याच्यातून मिळतील मित्रांनो. धन्यवाद.